आज आपण बघणार आहोत शांत झोप येण्यासाठी आपल्याला काय करता येईल. आजच्या काळात बऱ्याच लोकांना खूप काळजी लागलेली असते. कोणाला मुलांची काळजी असते, कोणाला पूर्ण कुटुंबाची काळजी असते, कोणाला अभ्यासाची काळजी, तर कोणाला तब्येतीची काळजी. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामुळे सतत मनात विचार चालू असतात आणि त्यामुळे बरेचदा शांत झोप येत नाही. रात्री जागरण होतं किंवा थोडी झोपमोड झाली की परत मनात काही ना काही विचार सुरू राहतात आणि पुन्हा झोप येत नाही. अशा वेळेस शांत झोप येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर रात्री झोपताना तुमचे सर्व कामं आटपून झोपताना पाच महापुरुषांचं स्मरण करायचं आहे आणि ते पाच नाव म्हणजे अगस्त्य, माधव, मुचकुंद, कपिल आणि आस्तिक. परत एकदा सांगते, अगस्त्य, माधव, मुचकुंद, कपिल आणि आस्तिक या पाच महापुरुषांचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि शेवटी श्री स्वामी समर्थ हा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे झोपताना. श्री स्वामी समर्थ हा जप करता करता तुम्ही झोपले तरीही चालेल, तुम्हाला शांत झोप लागेल. श्री स्वामी समर्थ हा जप केला तरी चालेल किंवा गायत्री मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आणि हेही नसेल जमत तर तुम्ही जे गुरु केलेले असतील त्या गुरूंचं स्मरण किंवा त्या गुरूंचा जप असेल किंवा मंत्र असेल तर त्याचा जप करत सुद्धा तुम्ही झोपू शकता. पण हे करण्याआधी तुम्हाला पाच महापुरुषांचं स्मरण करणं मात्र आवश्यक राहील. तर हा होता शांत झोप येण्यासाठीचा साधा आणि सोपा उपाय. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव.